तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे, हिंदकेसरी मैदान मित्रांनो येत आहे लवकरच. ती म्हणजेच पुढच्या महिन्यातच 16 तारखेला मित्रांनो मैदान आहे, हिंदकेसरी पुसेगावचं मैदान. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वात मित्रांनो टॉपच्या नंदी, सर्व टॉपच्या नंदी आपल्या सर्व टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहे. कारण की ही सर्वात मोठं मित्रांनो चांगलं मैदान असणार आहे, कारण की हिंदकेसरी मैदान आहे. त्यामुळं ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपच्या नंदी टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि मथुर ही दोन्ही पण नंदींचे पैरे मित्रांनो असं वाटतं की जवळपास फिक्सच झालेले आहेत. तर नक्की कोण, कारण की तुम्हाला माहिती आहेच, एक आगामी मैदान संपन्न झालं, सर्वात मोठं मैदान महाराष्ट्रातील रेकॉर्ड ब्रेक मैदान मित्रांनो, सर्वात मोठं मैदान संपन्न झालं, ती म्हणजेच श्रीनाथ केसरीचं मैदान. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि मित्रांनो 4 नंबर केला, तुम्हाला माहिती आहेच. आणि आपल्या सर्वांचा लाडका मथुरनी 3 नंबर केला. ही दोन्ही पण भाऊ भाऊ मित्रांनो, एकाने 3 नंबर केला आणि एकाने 4 नंबर केला. पण सर्वांना उत्सुकता असती ती म्हणजेच तर ह्यांचे पैरे कोण असतील पुसेगावच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो आपलं असं वाटतंय की हीच पैरे फिक्स आहेत जवळपास. नक्की कोण, तर तुम्हाला काय वाटते कोण असेल? तर मित्रांनो मी सांगतो, ती म्हणजेच अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि त्याच्याबरोबर पैठण दिसेल आपल्याला जवळपास मित्रांनो असं वाटतं की फिक्स झाला आहे पैरा. पण मला मित्रांनो असं वाटतंय की हीच पैल, ती म्हणजेच कारुंडीकरांचा चिक्या आणि बकासूर ही एक टॉपची जोडी असं वाटतंय की मित्रांनो पैल. तर नक्की कन्फर्म नाही आहे हीच पैल का, पण तशी अपडेट आली तर 100% तुमच्यापर्यंत मित्रांनो आपण व्हिडिओ घेऊन येणार. पण ह्या जोडीला तोडच नाही, तुम्हाला माहिती आहेच बकासूरला आणि चिक्याला. त्याच्यामुळं असं वाटतंय की येणाऱ्या पुसेगावच्या मैदानामध्ये ही जोडी आपल्याला पैठण दिसेल. तर तुम्हाला काय वाटते, आपला बकासूर पुन्हा परत पळेल? तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर नक्कीच बघूया येणाऱ्या आगामी मैदानामध्ये, हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूर नक्की कोणाबरोबर पळतोय. तर मित्रांनो मला वाटतंय बकासूर आणि कारुंडेकरांची चिक्या ही जोडी पैठण दिसेल. तर बघूया नक्कीच. हेच मित्रांनो जवळपास मला वाटते फिक्स झाला आहे पैरा. बघूया नक्की बकासूर दुसरा नंदी पळतोय का चिक्याच पळतोय, पण या जोडीला तोडच नाही. त्याच्यामुळे मित्रांनो असं वाटतं की ही जोडी पळेल. तर आता असणार आहे मुंबईचा बेतच बादशाह मथुर, तुम्हाला माहिती आहेच. तर नक्की कुणाबरोबर पळेल?
तर मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आणि मथुर ही एक जोडी आपल्याला मित्रांनो पैत्याने दिसेल. कारण की तुम्हाला माहिती आहेच, घोटकरांच्या मित्रांनो यांची एक मुलाखत झाली, तर त्यांनी सांगितलेलं की लवकरच टॉपच्या मैदानामध्ये मथुर आणि तुम्हाला माहिती आहेच आपलं मथुर आणि घोटचा सर्जा ही पळेल. तर नक्कीच बघूया घोटचा सर्जा आणि मथुर पळतोय का, कारण की ही जोडी मित्रांनो पळेल असं वाटतंय. जवळपास म्हणजे 70% तर चान्सेस खूप जास्त आहेत की ही जोडी पळायची. तर ही जोडी पळाली तर मात्र ह्या जोडीला पण तोडच नाही, कारण की घोटचा सर्जा पण रॉकेट आहे, तुम्हाला माहिती आहेच, प्रेक्षकांनी नाव पाडले ते रॉकेट आणि रॉकेटच आहे. त्यामुळे ही जोडी तर पळाली तर नक्कीच ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागेल. तर तुम्हाला काय वाटतंय, कोण पळेल मथुर बरं? तर घोटचा सर्जा आणि मथुरच असं वाटतंय मित्रांनो, मला तर वाटतंय की ही जोडी पळेल. तर तुम्हाला काय वाटतंय ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की अखंड महाराष्ट्राचे लाडके हे नंदी आहेत मित्रांनो, कारण की ह्या नंदीला मित्रांनो तोडच नाही. मथुर आणि बकासुर काय पाहिजे तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळं मित्रांनो ह्या नंदींचे हेच पैरे असू शकतात येणाऱ्या मित्रांनो पुसेगावच्या मैदानामध्ये. तर बघूया नक्कीच हेच असतील का. आणि तशी आपल्याला काय अपडेट आली तर ह्यांचा पैर ह्यांच्यावर असणार आहे, म्हणजे बकासूरचा मथुरचा दुसऱ्यावर असणार आहे, तर नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येऊ. पण मला तर वाटतंय की बकासूर आणि चिक्या ही टॉपची जोडी आपल्याला पैत्यान दिसेल आणि मथुर आणि घोटचा सर्जा ही एक पैत्यान दिसेल. तर तुमचं मत काय आहे तुम्ही नक्कीच मला मित्रांनो कमेंटद्वारे सांगा. पण आजचा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो की ही दोन्ही पण त्यांचे जवळपास पैरे मित्रांनो फिक्सच झालेत, ते पण तुम्हाला सांगितले. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला मित्रांनो सांगा. तर चला भेटूयाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.